शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेर शहरातील सर्वे नंबर 149/803 या वादग्रस्त जमिनीच्या प्रकरणामध्ये प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी 17 एप्रिल 2025ला दिलेल्या निर्णयात वक्फ मंडळाचा खोटा दावा स्पष्ट शब्दात फेटाळलाय. तर या निर्णयामुळे 180 पेक्षा जास्त कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला. वक्फ मंडळाच्या दाव्याला आव्हान देताना सर्व रहिवाशांनी सत्याच्या मार्गाने कायदेशीर लढा दिला. कोर्टाचा निकाल आणि दस्तऐवज सादर करून आपल्या भूमिकेची पूर्तता केली. तर या संघर्षाला ताकद विधानसभा अधिवेशनात आमदार अमोल खताळ यांनी या प्रकरणावर लक्षवेधी सूचना मांडून हे प्रकरण फक्त वैयक्तिक नसून सामाजिक अन्यायाचं उदाहरण आहे, हे अधिवेशनात ठासून मांडले. त्यांच्या या प्रयत्नामुळं आणि पालकमंत्री विखे यांच्या सहकार्यामुळं या सर्व प्रकरणाला यश मिळाले. याचा या भागातील सर्व रहिवाशी, डॉक्टर्स यांनी जल्लोष करत फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा केला. अरुण काका ताजने, स्वप्नील तवरेज, हरप्रीत पंजाबी, अजित ताजने, डॉक्टर अशोक इथापे, डॉक्टर प्रदीप कुटे, आशिष ताजने यांनी या कामी पाठपुरावा केला.
उपविभागीय अधिकारी यांनी एक ऐतिहासिक निर्णय दिला, जो महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर वापरला जाईल अशी आम्हाला खात्री आहे. म्हणजे जे क्षेत्र कधीही वक्फ नव्हतं, ज्याचे कधीही कागदपत्र वक्फचे नव्हते, तरी देखील वक्फ बोर्डाने एक वेगळा निर्णय करून त्यांनी वक्फ डिक्लेअर केलं आणि त्याला चॅलेंज आम्ही त्याच वेळेस केलं होतं. रेव्हेन्यूच्या रेकॉर्डमध्ये कुठल्याही प्रकारचं वक्फचं नाव नव्हतं, तरी देखील तो निर्णय झाला. मग या प्रांत अधिकाऱ्यांनी त्याचा संपूर्ण अभ्यास करून हा निर्णय दिलेला आहे की ज्या क्षेत्राला वक्फच नाही त्याचं वक्फ डिक्लेअर करणं किती चुकीचं आहे, या निर्णयातून आपल्याला स्पष्ट होत आहे. इथून पुढची जी लढाई आहे, आपल्याला ट्रायब्युनलमध्ये केस चालू आहे, हे कागदपत्र तिथं जमा करावे लागतील आणि त्याचा आधार घेऊन पुढे आपल्याला तिथं लढाई जिंकायची आहे आणि ही जिंकलेली लढाई आपल्या सर्वांना समर्पित आहे.
संगमनेर येथील प्रांत अधिकाऱ्यांनी संगमनेर येथे गेले 13 वर्ष चालू असलेल्या सर्वे नंबर 149 मधील वक्फ संदर्भातील केसचा निकाल दिला आणि त्यांनी आज त्या निकालाद्वारे संपूर्ण भारताला ही गोष्ट सांगितली की ही जमीन कधीही शासनाच्या रेकॉर्डमध्ये वक्फ नव्हती. त्याचं कसं कुठलाही रेकॉर्ड शासनाकडे नसल्याने ही जमीन वक्फ म्हणून चुकीच्या कागदपत्रांच्या आधाराने घोषित केली गेली होती. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने फक्त संगमनेरातील नाही तर संपूर्ण भारतातील हिंदूंना एक न्याय मिळाला आहे आणि या याचा निकालाचा संदर्भ घेऊन या पुढे भारतात अनेक हिंदूंना न्याय मिळेल. या केसमध्ये आम्हाला सिनियर ॲडव्होकेट मलपानी वकील यांनी फार मदत केली, गायडन्स दिला. तसेच अनेक लोकांनी, मोठ्या मोठ्या तज्ज्ञ लोकांनी आम्हाला या केसमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी समजून सांगितल्या. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जो काही वक्फ कायदा विधेयक बिल हे संसदेत मांडलं, त्याच्यानंतर हे विधेयक मंजूर झाल्यानंतर ही आमची संगमनेर येथील ही वादग्रस्त जमीन जवळजवळ 13 वर्षापासून याचा वाद चालू होता आणि याला आपले विधानसभेचे माननीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांनी पाठपुरावा करून <clears throat> आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच आपले राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी सुद्धा सर्व याचा पाठपुरावा केल्याबद्दल आम्हाला न्याय मिळवून दिला, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो.
याप्रसंगी सर्वांनी घोषणाबाजी करत फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. तर हिंदुत्ववादी कार्यकर्ते, महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं इथं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.